म्हणजे पंड्याची मान बघा, वाकडा आला शाम. गण एवढा गणपती जड नसून सुद्धा तुझी मान का वाकडी झाली?
टोपी आहे ना वर, कपडा नाही.
एकदम खास पाहुणे आले अपर्णा आले जेवायला. तिला उभा नाही गेला ना तिकडे, इकडे जेव.
तो हा उचला होता. खूप आमंत्रण होते मला समोर. बसेल तिथं कोण?
आपल्याकडे पण आमंत्रण होतं, ती अशी सहज आली.
अरे सुपड्या
तर नमस्कार मंडळी, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग गणपती बाप्पाचा आगमनाचा आहे.
तो आपला हात होतो टेबल, हा कुठे?
आरती बिरती
ए भाई, तुमचा बाजार कमी करा रे.
गौरी असताना गडबड होते का हो?
आजचा ब्लॉग हा गणपती बाप्पाचा
आपण हा ठेवतो टेबल आपला.
इग्नोर करा.
तिथं आरती असते ना.
आजचा ब्लॉग आपला गणपती बाप्पाचा आगमनच आहे. आज आपल्या बाप्पाचं आगमन आहे. सकाळचे वाजलेत पावणे आठ. आम्ही सात वाजता उठून, सात साडेसहाला उठून सगळी तयारी करून घेतले.
त्या आरती एक असतो ना तो ठेवा. तो गौरी असताना लय गडबड होते, जागा होत नाही ना, मग गडबड होते.
हे बघा, आणि वन साईड आमचं एक कलरचं टी शर्ट टी शर्ट दाखवा,
टेबल बरोबर घेतलाय ना? इकडं ना घेतलाय हो.
टी शर्ट तर दाखवा.
काय हो? होय, टेबल
असे हात करायचे करत
इकडं
बरोबर घेतला विकास करतो तो बरोबर घेतला.
नाही.
माप माप पण काढलं ना मनीष का? मनीष माप काढला ना?
काढलाय तुम्ही तरी तुमची खात्री करून घ्या. आणि आपलं डेकोरेशन आणि आपली मम्मी आंघोळ गेलीस काय?
हा मग हे अक्षरा.
कुठे गेली अक्षरा? अक्षरा
अक्षरा हा काय अक्षरा नको घेऊ अक्षरा.
अक्षरा चड्डीवर फिरते.
हे बघ, इथे देवाचे असे.
या लाईटी बिटी आता लावू आपण थोडा वेळ. आपण असा अँगल घेतो ना, हा कडक. आपण आता साडेआठच्या दरम्यान सगळेच गणपती आणायला निघणार आहोत. गावी हीच एक स्पेशल, म्हणजे गावी काय काही जण मुंबईला पण आणत असतील कदाचित, पण गावी ही गोष्ट की खास असते की आपण गणपतीच्या दिवशी गणपती आणलं, म्हणजे ज्या दिवशी आहे ना प्रॉपर गणेश गणेश चतुर्थी ज्या दिवशी चालू चालू होते तर आपण त्याच दिवशी जातो आणि तीच मजा वेगळी आहे. थोडंसं पावसाचं वातावरण आहे पण गणपती बाप्पा बघेल की त्याचा काय एवढा विषय नाही. आपला भाव पण आलेला आहे रात सकाळी पाच वाजता बघा. अरे
हा
वन साइड मचवाला. फटाके बिटाके पण आपण आणलेले आहेत. आणि आजचा ब्लॉग तुम्ही एन्जॉय करा, मजा येईल. आमचं गणपती आणल्यापासून बऱ्याच गोष्टी आता ह्या डिवाईड करून करणार. आजचं दोन ब्लॉग बनायचे की कसं काय ते बघू. पण आता मी निघतो थोडा वेळात कपडे बिपडे चेंज करून. ही टी शर्ट आम्ही आज दिवसभरात घालणार आहोत, पण गणपती आणायला व्हाईट पांढरा शुभ्र शर्ट असू दे किंवा सदरा असू दे, हेच घालायचं. तर ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा बघा. तर मंडळी आपण निघालेलो आहे आणि टीका बरोबर लागला ना हा. चला सगळे मंडळी निघालेले आहेत. आता गणपती बाप्पाला घेऊन येऊया आणि विषय एकदम हार्ड करून टाकूया. हा चल चल, काय केतन आहे हा ए भैया. हा बघा आमच्या बहिणी आल्या आहेत, निकिता सकाळ सकाळ आले आहे.
आम्हाला पण घे.
ॲक्शन नाही नाही येणार नाही.
ए मला पण घे, मला पण, मला पण घे, मला पण.
हा बघा सगळ्यांना घेणार, सगळ्यांना. आज आठ दिवस ब्लॉगवर ब्लॉगच बनवायचे. असं विषय एकदम खंबीर करून टाकायचा. आणि पाऊस बघा आपली कशी नटवते. छे, लॅपटॉप नाही आणलाय, कार्ड रीडर आणलाय, लॅपटॉप वाकवलीच आहे. दोन पिशवी पकडून आणि गणपती बरोबर राहा, मागे पुढे राहू नका.
काका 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 मनीष पाठी आहे थोडा.
माती आहे ना माती. अरे
गर्दी म्हणजे काय पकडत नाही. सावकाश सावकाश बाहेर पडा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
श्री गणेश विघ्नहर्ता गजानन बाप्पा मोरया. दादा खाली बघा.
अरे छत्री घेऊन छत्री.
गणपती बाप्पा.
मोरया.
तुझा बोट येतोय बघ मध्ये.
बघ घेते चल. मामाची इथे ते मामा कुठं आहे?
पण उठलाय त्या साईडला पाऊस. तू घेतलं सगळं आपल्याला काय छत्री होती ना फक्त.
गणपती बाप्पा बोला.
हे पकडा दादा आतमध्ये. आपका स्वागत आहे.
हाय गाईस, बैलासन वासरू. आज आहे गणपतीचा पहिला दिवस.
आणि हा बघा आमचा बाप्पा.
हा आमचा बाप्पा, सुंदर असं देखणे रूप. आणि हा आमचा दादा नुसते बॉम्ब फोडतोय.
हे ऐक. अरे बघ तरी दादा,
बाजूला लांब कर, जरा पुढे लाव ना.
घ्यायचा का विकास?
नाही नाही, मी घेणार लास्ट पण.
लास्ट पर्यंत काय बोलताय, क्या बात आहे. भाकरी आहे, भाजी भाकरी खाऊन आले ते.
पोरांनो बाजूबाजूला हा मनीष, लक्ष दे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
जास्त उजेड नाही वाटत.
नाही बरोबर आहे,
बरोबर आहे.
नाही रे, शटर हे आहे.
काढली. मेन रोडला काढायचं
ते बुजवा कोणी जायचं.
या बेब.
विकासाकाने आपला बघा, विकासाकाने आपल्याला
का नडतायत आणि त्यांना कोण नडू पण नाही शकत आता.
मनीष,
धुवा धुवाधार.
भाव विजला नाही. पाऊस पाऊस
विकासाकाने आपल्या एकट्याने फुल
पैसा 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 दिलाय.
कुर्ला बोलते सगळे याच्याकडून गेले गण्याच्या त्या मामांचा.
एकट्याने घेतलंय. हा,
हा भाई त्या फटाके.
दे बॉम्ब दे.
आजूबाजूला राहा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया मोरया
हे बघा इथे पाणी लिकेज झालंय कोणाला तरी.
एक गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
हा काय करतो मनीष बघा काय करते.
मनीष म्हणजे पंडायाची मान बघा, वाकडा आला शब. गण एवढा गणपती जड नसून सुद्धा तुझी मान का वाकडी झाली?
टोपी आहे ना वर, कपडा नाही. टोपी सरळ करू.
आमचे विकास वन साइड नडतात एकदम.
वॉलपेपर ह्याच्यावर भेटला.
मंडळी आपली मूर्ती स्थानपन्न झालेली आहे आणि एक नंबर वाटते बघा.
भाई इंस्टावर ते डाउनलोड हा
थोडंसं लाईट हे होते, ब्लिंक सारखं होतंय, पण समजून घ्या. आणि आपले गाव बाप्पा बघा.
अभी अंबानी ने हाँ अंबानी.
तर मंडळी आपले बाप्पा आलेले आहेत आणि आपण आता इथून <clears throat> थोडं वाकोली जायचं हे करतोय, प्लॅन करतोय, कारण की आपल्याला नाश्ता आणायचा आहे. सगळ्यांना खूप भूक लागलेली आहे. आणि पाऊस बघा ना, थोडा थोडा रिमझिम रिमझिम चालूच आहे, कंटिन्यूस चालू आहे, काही विषय नाही. थोडंसं केतनचे विषय, गाडी घेऊन जा. हा बघा बोलतो, गाडी घेऊन जा, एकाला घेऊन पण यायचं आहे. भीमा केलं आणि
मस्त आली.
तर म्हणजे आम्ही निघालोय आरती करायला. आपल्याकडे आता सगळ्यांकडे गणपती आणून झालेले आहेत, पूजा बिजा झालेली आहे, आता सगळ्यांकडे आरती होईल नेहमीप्रमाणे. लास्ट इयर पण मी जे दाखवलं तसंच. तर आपण आता आरती करायला जाऊया आणि आरती झाल्यावरती महा म्हणजे आपला आपापल्या घरात नैवेद्य दाखवून प्रसाद त्याचा विषय आहे.
काम पच्चीस.
आणि टी शर्ट कसे वाटते बघा, टी शर्टला इज्जत आहे का नाही? पाऊस बघा एकदम वन सेट. तर म्हणजे बघा आपली मै- आपली महिला मंडळ बघा इथे वन साइड मोदकचा विषय झाला बघ.
सगळ्यांनी आपापले मोदक.
दाखवा कोणी कोणी हा हा कुठला कोणाचा आहे? किती जणी म्हणले माझ्या बायकोला दाखवतो बघा तुम्हाला.
आमच्या चांगलेवाले मोदक गेले उकडायला.
आ, कडक कडक. अक्षरा तर कुठे आहे?
अक्षरात हो मी
वा काकी हा तुझा आहे? हा वा काकीच आहे. आणि मावशीचा कुठे आहे?
अरे ही का मिरच्या मिरच्या.
ते वाले दाखवते.
आणि बघा मावशी बघा आमची, हे बघा हे बघा हे बघा, हे दिसतंय काय? अरे
हिला घे, हिला घे.
आम्हाला घे.
आबा हिने बनवला.
आणि हा आमच्या मावशीचा, रंजना मावशीचा. हा कडक कडक
आता बघा माझा.
आणि हे बघ, हे बनव बनव बनव.
चालूच आहे. आणि हे काय? मोदकच मोदक आहे, मोदकाचा विषय आहे.
ते जेवता ना.
आता हा बघ, हा आला छान आलाय.
कपडे बघ.
अरे हे दोन दोन संपू दे ना सगळ्यांना.
मंडळी जेवायला आपण आता जेवायला बसतोय आणि आपल्याकडे एकदम खास पाहुणे आले. अपर्णा आले जेवायला. तिला उभा नाही गेला ना कोणी तिकडे, इकडे जेव.
तो हा उसण्या होता त्यानं.
खूप आमंत्रण होते मला समजलं.
बसेल तिथं कोण?
आपल्याकडे पण आमंत्रण होतं, ती अशी सहज आली. आणि आजच्या मेनू मध्ये बघा काय काय, ही पांगी बघा वाढते कशी.
छोपरे. अरे हा भातच असणार, भाकरी नाही.
एवढा भात कमी कर, भातच आहे,
कॉमन सेन्स वापर जरा. अजून पाहिजे?
नको बस.
आता आपण गावी
किती जणी वाट
सगळे पंक्तीन
आलोय हो, भातच असणार.
देऊ. बस बस.
गावी आलो आता आपण.
पंक्तीत आता सगळे जेवायला असतील. वाडा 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 एक
हे पापड घेतो.
तू पुढे पुढे कर ना.
हे खीर तुम्ही घ्या ना हाताने म्हणून मी दे पुढे. ए निकिता कुठे गेली? अंकेल निकेत
येते येते, लॉक काढून येते लॉक.
आले ना वाढायला.
नको मला.
विकास भाऊ दे.
मोदक नाही दिला. बाय.
अजून दोन.
मिरची आहे का मिरचीचा बाप
मिरची आहे.
एवढा मोठा?
अरे हा बघ, हा बघ, हा पीठ आहे.
तुला पाहिजे? तुला पाहिजे का?
हा
या आईला जेवायला तिकडे येते.
येतात.
ताट आण ना मग, मी भरून देते.
गोड मला आवडत.
अरे मला नको आहे.
अक्षरा लोणचं आणला.
दिविशाला आठवण नाही दिली तर
भाजी दे भाजी.
वहिनी भाजी वाला
मावशाशी एक एक का वाढते? दोन उचलला आणि दे ना.
दोनच देणार का जेवायचं आहेत ना.
पहिले हे घे, हे घे चल.
इकडे दे. हो बटाटा बटाटा पाहिजे.
बटाटे देऊ ना. पाणी आहे रे.
हा हा चालेल, आता काय करणार दे. बरं झाले बरं बरं उचल खिरीला.
हाय पत्रावळ्या.
मिरची नाही घेतली तू ग? मिरची नाही नाही नको.
काय आलं?
तिला मिरचीची गरज आहे.
बस बस बस.
काय बस काय बापरे, इथे लहान नाही जरा माणसामध्ये
काय पाहिजे त्याला?
प्लेट पाहिजे होती.
खायचं बघ आधी ही भाजी.
लोणच्याची बरणी आणले ना.
हा लोणचं आणते अक्षरा, लोणचं घेऊन ये.
आहे आहे लोणचं.
काय?
हा, आहे. तर मंडळी, आपल्याकडची आरती संध्याकाळची झालेली आहे. आपण आता मधुआकांकडे आलो. मधुआका आरतीची तयारी करतोय. माया कुठे गेले आपले? माया हाय करा.
बाबू बाबू
बाबू कुठे आहे? तुम्ही आहात? बाबू नाही, तुम्ही आहात तुम्ही. आणि आपल्या आरतीची मंडळी बघा जमा होते हळूहळू. आज दीड दिवसाची आरती असेल तर त्याचा नाच असेल त्याचा कदाचित वेगळा ब्लॉग बनेल, म्हणजे मी वेगळीच व्हिडिओ टाकेन, पण बघूया कसा काय विषय होतो.
मी काय वाजवत होतो ते.
माझं म्हणजे श्रावण सोडायचा विषय
कोणालाच नाही श्रावण, आपल्या दोघांना सोडलं तर.
तुझा आहे. भाई तुमचा कोणाचाच नाही श्रावण?
माझा
पाळला होता पण मी सोडून दिला.
तुझा नाही पितू?
नाही श्रावण.
माझा श्रावण होता.
पितूचा होता पण एकदा खाल्ला ना त्याने.
माझा श्रावण होता पण मोमोसने खराब केला.
सेम.
आता इथे आपण ऑर्डर केलं आहे सूप लॉलीपॉप. म्हणजे मी महिनाभरानंतर खातोय, त्यामुळे धीर तर नाही आहे.
मी पण.
खाताना काही जास्त शूट होणार नाही, पण सांगतो, एक अपडेट देतो की आम्ही श्रावण सोडतोय. तर तुम्ही पण श्रावण सोडा, सोडून टाका लवकर, काय विषय नाही.
नाही तवसर सुटला असेल.
<laughs> मी ब्लॉग टाकेपर्यंत सुटला असेल कन्फर्म.
श्रावण सोडा म्हणजे लाईफ टाईम सोडा.
मंडळी, आपला आता नाचाचा विषय सुरू होतोय. आपला जो जागरण आहे तो विषय आता आपण करतोय. हे बघा आपली पोरं.
आमच्या इथे पण जरा फिरवा.
फिरवला ना, तुला दाखवला.
पाय पायावरती पडलं.
ए, पाया पड. अरे घ्याल उरावर त्या ढोलकीला.
चाय निघाले.
सर्व करा ना, सर्व करा.
हॅलो, पाहिजे काय?
नको. हरी म्हणा पुंडलिका.
निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात.
काय गडबड करताय?
हा, इथं नाचा तिथं वाजवायचा.
याला काय बोललो, नाचत आहे ना इथे, नाच आणि इकडे वाजव.
मंडळी पट्ट्यांचा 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 डाव बसला.
तीन पत्ती.
तू टाक, कोण टाकायचं आहे?
चल चाल चल. वनदा.
माझीच आहे.
हा.
अरे पैसे कोणी टाकले की नाही?
अरे मी ना दोन पैसे टाकलेच नाहीत ते.
ए मी पहिली टाकली आहे.
ह्याने टाकले, ह्याने टाकले.
टाकले इथे टाकले.
वनदानी पण टाकले.
बाकी या लोकांनी कोणी टाकले नाही, मंगेश पण नाही टाकले.
अरे मी दोन
कोण बाकी? मी बाकी आहे का?
हा मग.
हा तू टाकलीस नाही.
तर मंडळी आपला गेम चालू आहे.
कलर आहे याच्याकडे.
वाजले रात्रीचे दोन आणि हा किती वाजेपर्यंत चालू राहील माहीत नाही. तर मी आत्ता हा ब्लॉग इथे एंड करतो.
चाळीस जण.
उद्या दुसरा ब्लॉग बनेल कदाचित. उद्या रिसॉर्टला, उद्या नाही ना, विकासा का नाही आहे
उद्या नाही, नाही उद्या नाही, परवा.
परवा.
उद्या रिसॉर्टला. उद्या काहीतरी दहा दीड दिवसाचा विसर्जन, म्हणजे
हा हा.
उद्या वायफाय वरती जा, वायफाय वरती
विसर्जन.
हे एक एक येतं.
जायचं, ब्लॉग अपलोड अपलोड करायला.
हां, उद्या ब्लॉग अपलोडला पण जायचं आहे.
परवा संध्याकाळी दुपारी.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आपली
हे वनू,
चला रे ये आता.
आगमनाची आणि सगळं, तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
त्याकडे सुट्टे नाही, सुट्टे आहे होय ना?
नाही शंभर.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
एकच. आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की पहा, कारण शो असतो आपला.
पहा बहा.
एक नंबर.
चला.
जय श्रीराम.
चला झोपा.
जय श्रीराम, जय श्रीराम.